गेले पंधरा दिवस कचरा उठावाची गाडी आली नसल्यानं घरात कचरा साचून दुर्गंधी सुटली आहे. त्यामुळे कोल्हापुरातील पोद्दार हायस्कूल जवळील महालक्ष्मी नगरमधील नागरिकांनी रस्त्यावर कचरा टाकून महापालिकेचा निषेध केला. दरम्यान आरोग्य निरीक्षकांनी आंदोलकांची भेट घेऊन त्या परिसरात कचरा गाडी दररोज पाठवण्याचं आश्वासन दिलंय.
Kolhapur शहरात दररोज सुमारे दोनशे ऐंशी टन कचरा तयार होतोय. टिप्पर गाडीतून घरोघरी जाऊन या कचऱ्याचा उठाव केला जातो. पण महापालिकेच्या ताफ्यातील अनेक कचरा टिप्पर बंद अवस्थेत असल्यामुळं शहराच्या सर्व भागात दररोज कचरा गाडी पोहोचत नाही. पोद्दार हायस्कूलजवळील महालक्ष्मी नगरमध्ये गेले पंधरा दिवस कचरा गाडी आलेली नाही. त्यामुळं कचरा साचून दुर्गंधी सुटली आहे. शिवाय आरोग्याचा प्रश्नही निर्माण झालाय. शेवटी वैतागलेल्या नागरिकांनी रस्त्यावर कचरा टाकून महापालिकेचा निषेध केला. नागरिकांनी महापालिका अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. दरम्यान कचरा रस्त्यावर टाकल्याचं समजताच आरोग्य निरीक्षक माधवी मसूरकर यांनी कचरा गाडीसोबत येऊन आंदोलकांची भेट घेतली. यावेळी तानाजी जाधव यांच्यासह नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. दरम्यान या परिसरात कचरा उठावासाठी टिप्पर गाडी नियमितपणे उपलब्ध होईल असं आश्वासन मसूरकर यांनी दिलं. यावेळी राजेंद्र माळी, लखन कांजी, प्रकाश डिगे, रामचंद्र हलके, धनाजी पाटील, निर्मला पाटील, विद्या जमादार, संगीता देसाई यांच्यासह नागरिक उपस्थित होते.